अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला गणेशोत्सव आणि याच निमित्ताने सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. अशाच एका तयारीचा आढावा वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे, जिथे प्रसिद्ध मूर्तिकार अनिल मेहरे यांनी तयार केलेल्या बाप्पाच्या मूर्ती घरोघरी जाण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. पाहूया कामरगावातील या उत्साहाचं खास चित्र. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव गावात सध्या गणेश उत्सवाची लगबग सुरू आहे. घराघरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये बाप्पाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. या तयारीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे बाप्पाची मूर्ती. कामरगावाचे प्रसिद्ध मूर्तिकार अनिल मेहरे यांच्या कार्यशाळेत सध्या मूर्तींना अंतिम स्वरूप देण्याचं काम सुरू आहे. लहान मोठ्या विविध प्रकारच्या आकर्षक मूर्ती तयार झाल्या असून त्यांना रंगरंगोटीचा शेवटचा हात फिरवला जात आहे. बाप्पांच्या आगमनामुळे गावातील बाजारपेठाही सजल्या आहेत, जिथे सजावटीच्या वस्तूंची खरेदी करण्याकरिता नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. येत्या सत्तावीस तारखेला बाप्पा विराजमान होणार असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये एक वेगळेच उत्साह आहे. मूर्तिकारांच्या हाताने तयार झालेल्या या मूर्ती केवळ मातीचे गोळे नसून त्यामध्ये कला आणि भक्तीचा अनोखा संगम दिसून येतोय. अनिल मेहरे यांच्या कार्यशाळेतून तयार झालेल्या या मूर्ती घरोघरी जाऊन गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित करतील. कामरगावातील हा उत्साह पाहून एक गोष्ट स्पष्ट होते आहे की कितीही आधुनिक काळ आला तरी आपली परंपरा आणि सण मोठ्या श्रद्धेने जपले जातात.